राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी, खास करून जे लोक मराठी भाषेसाठी लढत होते, आज देखील त्यांनी आंदोलनं केली, या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेत होते आणि ज्यांनी ज्यांनी मराठी भाषा टिकावी आणि हिंदीची सक्ती उठावी यासाठी प्रयत्न केले, बोलले, व्यक्त झाले, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या एकीमुळं, तुमच्या सगळ्यांच्या एकतामुळं या सरकारची फाटली आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला ते हिंदी सक्तीचा जो काही निर्णय होता तो सध्या रद्द केलेला GR. सरकारची पत्रकार परिषद पार पडली. आपण सगळ्यांनी बघितलं कशा प्रकारचे 12 वाजले होते सगळ्या तिघांच्या चेहऱ्यावरती. उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होते आणि पावसाळी अधिवेशनामध्ये मराठी भाषेवरनं ज्या पद्धतीनं हे रान उठलं असतं आणि त्याची उत्तरं देता देता या तिघांच्या तोंडाला अगदी फेस आला असता, हे त्यांनी बघायचं मी बोलतो त्यांनी चांगलं काम केलं की त्यांना हे बघायला मिळणार नाही उद्या. पत्रकार परिषद मी बघितली, त्याच्यातले काही ठराविक मुद्दे तुमच्यासमोर मी मांडणार आहे. पत्रकार परिषदेची जी सुरुवात होती, हे दुसऱ्यांनी काय केलं अपेक्षेप्रमाणे नेहमीप्रमाणे त्यांनी तशीच सुरुवात केली. त्यांनी काय केलं मग आम्ही काय केलं, म्हणजे जो राग असतो एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये किंवा उत्सुकता असते की तुम्ही आत्ता काय करताय, ते उत्सुकता कशी समोरच्या माणसाचं अग्रेशन कमी होईल आणि मग आपल्या हळूच त्याच्यामध्ये काहीतरी माहिती देऊन टाकायची, मोकळं व्हायचं, हे नेहमीप्रमाणे सरकारचं ते काम होतं, त्यांनी ते पार पाडलं. साध्या सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर दुसऱ्यांनी काय केलं, त्या कामाची पुनरावृत्ती केली, <clears throat> पुनरुच्चार केला. सुरुवातीला सांगितलं की नेहमीप्रमाणे विरोधक चहा पाण्याला आले नाहीत. अहो साहेब, तुमच्या मनाचा इतका मोठेपणा नाही की तुम्ही विरोधकांना चहा पाण्यासाठी एकत्र बोलवू शकता. तुमचे विरोधक तुमच्या चहा पाण्याला येत नाही त्याचा अर्थ तुमचा स्वभाव किती भांडखोर बाईसारखा आहे हे तुम्ही स्वतः ओळखून घेण्याची गरज आहे. आपल्या घरी जर एखादा बाहेरची कोण आजूबाजूची लोकं येत नसतील तर प्रत्येक वेळेला दोष हा लोकांमध्ये नसतो, कधीतरी आपल्या आतमध्ये देखील आपण वाकून बघितलं पाहिजे की आपल्यामध्ये नक्की काय दोष आहे. असो, उशिरा का होईना बुद्धी सुचली आणि ही सुचणार होती. मी तुम्हाला याच्या अगोदर एक व्हिडिओ केलेला, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की अधिवेशनाच्या आधी किंवा अधिवेशनामध्ये मराठी भाषेचा जो काही हिंदी भाषा आपल्यावरती लादायचा जो काही प्रयत्न केला जातोय तो GR हा रद्द करतील. त्याचं कारण एकमेव आणि एकमेव कारण जे आज त्यांच्या तिघांच्या चेहऱ्यावरती जे 12 वाजले होते ह्याच्यावरनं एकमेव अंदाज आला होता. आणि मी आधी सांगितलेलं की ह्याचं एकमेव कारण यांना मराठी माणसांना अजिबात एकत्र येऊ द्यायचं नाही आणि त्यांच्याकडनं हा चुकून झालेला प्रयत्न होता. कदाचित आणि हिंदी भाषेची मतं मिळवण्यासाठी केलेला प्रयत्न असू शकतो, परंतु तो बुमरँग झाला, उलटा पडला की या सगळ्या गोष्टीमध्ये मराठी माणसं ही एकत्र आली आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध दर्शवला आणि तिथं ते उलटे पडले. नाहीतर यांचा बरोबर प्लॅन होता. त्यांना वाटलं की विधानसभेमध्ये आम्हाला पाशवी बहुमत मिळाले, अरे पण ते पाशवी बहुमत तुम्हाला वेगळ्या गोष्टीने मिळाले.
त्या पाशवी बहुमताच्या आधारावरती या देखील निर्णयाचं स्वागत ही मराठी माणसं करतील, कारण मराठी माणसं हे काही गुलाम नाहीत तुमचे, त्यामुळे ते स्वतंत्र विचाराचे आहेत, ते बरोबर विचार केला त्यांनी आणि हिंदी भाषेला विरोध केला. सरकारने जो 17 जूनचा जो काही GR होता, ज्याच्यामध्ये म्हणजे एप्रिलचा GRमध्ये फक्त सक्ती आणि सर्वसाधारण हे दोन शब्द ॲड केले, म्हणजे आधी सक्ती होती आणि परत सर्वसाधारण. सरकारची दोन वेळा फाटली, एकदा अगोदर एकदा म्हणजे जे सक्ती केली होती त्याच्यावरती फक्त हे सगळ्या गोष्टी आंदोलनाची दिशा म्हणजे मोर्चे बिर्चे काढायचा काही संबंध नव्हता, फक्त विरोध दर्शवला होता. त्यावेळेला एकदा फाटली होती, त्यांनी सक्ती हा निर्णय बदलला आणि सर्वसाधारण केला. आणि ज्या वेळेला त्यांना वाटलं की नाही नाही आता खरंच मराठी माणसं एकत्र येत आहेत आणि जर का मराठी माणसं एकत्र आली तर जे मुंबई आपल्या घशामध्ये गिळायचा जो काही प्रयत्न आहे, आपलं स्वप्न आहे, हे स्वप्नच राहील, म्हणून त्यांची दुसऱ्यांदा फाटली. ते आज म्हणजे 17 जूनचा जो काही GR होता, जो सर्वसाधारण भाषा टाकण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आला होता, तो GR देखील रद्द करण्यात आलेला आहे. त्याच्या पाठीमागे त्यांनी फार सुंदर कारण सांगितलं, म्हणजे एखाद्या गोष्टीला किती आपण गोंजारतो तशा पद्धतीने कारण सांगितलं. त्यांनी सांगितलं की बाकीच्या समितींना म्हणजे जाधव समिती आम्ही नेमतोय आणि त्या समितीचा निर्णय येईल, अहवाल येईल आणि ती समिती याच्यावरती कार्य करेल की त्रिभाषा सूत्र जे आहे हे कुठल्या वर्गाच्या पुढच्या मुलांना आपण लागू केलं पाहिजे. महोदय, मग ज्या वेळेला आपण हे निर्णय लागू केले, हे GR लागू केले, त्यावेळेला आपण कोणती घेतली होती का? त्यावेळेला आपण अशा समितीचा अहवाल का नाही घेतला? किंवा त्यावेळेला आपण हा विचार का नाही केला की त्रिभाषाचे सूत्र केंद्र सरकारचे हे त्रिभाषा सूत्र नक्की कुठल्या वर्गापासून पुढे आपण शिकवलं पाहिजे? त्यावेळेला आपण हा निर्णय घेतला नव्हता. आत्ता तुम्ही हा GR मागे घेण्याचं एकमेव कारण आहे मराठी माणसं जे 5 तारखेला एकत्र येणार होती, ज्याचा फटका तुम्हाला BMC निवडणुकीमध्ये बसणार होता, हे तुमच्या जे सल्लागार आहेत त्यांनी तुम्हाला सल्ले दिले असतील. बाकीच्या दोघांवरच्या तोंडावरती तर 12 वाजलेच होते, ते तर दिसलं पत्रकार परिषदेमधून. पण ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही टाळण्यासाठी आणि निवडणुकीमध्ये होणारं नुकसान टाळण्यासाठी तुम्ही हा GR रद्द केला आहे, हे मात्र नक्की आहे. बाकी तुम्ही हा GR पुन्हा एकदा ज्यावेळेला मराठी माणसं हे झोपेत असतील त्यावेळेला पुन्हा एकदा तुम्ही हा GR महाराष्ट्राच्या माथी बसवणार हेही आम्हाला माहिती आहे. पण जर का तुम्ही असं काही करायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला घरी बसवणार हेही आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं हे उद्धव ठाकरेंनी काय केलं, आता त्यांनी अर्ध्या पत्रकार परिषदेपेक्षा जास्त वेळ हे उद्धव ठाकरेंनी काय केलं याच्यामध्ये सांगण्यात गेलं. म्हणजे कशा प्रकारे ते मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे एका समितीचा अहवाल आला, मग ते समितीचा अहवाल स्वीकारला, मग त्याचा अहवाल स्वीकारतानाचा फोटो दाखवला, मग त्याच्यामध्ये संपादक कुठे होते तेही नाही माहिती, पण त्यांना होते एवढं माहिती होतं.
मग त्यांनी कशा प्रकारे कॅबिनेट मंत्री मंडळाची सही दाखवली की ह्या सगळ्या गोष्टीला ग्रीन सिग्नल दिला आहे. पण ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे यांनी सांगितलं की अहवाल आमच्याकडे आला होता परंतु तो स्वीकारला नव्हता, त्यावेळेला तोपर्यंत सरकार बदललं होतं, त्यामुळं अहवाल स्वीकारला जरी असला तरी त्याच्यावरती अंमलबजावणी करायचं किंवा GR काढायचा आमचा प्रश्नच उरत नाही. मग हे तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचा भाव लपवण्यासाठी, तुमच्या चेहऱ्यावरची जी काही भीती होती, जी घाबरत घाबरत तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं, ही भीती लपवण्यासाठी ही फक्त तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी उकरून काढल्या आणि दुसऱ्याचं तुम्ही गुणगान गायलं, कारण तुमच्याकडं स्वतःचं गुणगान गाण्यासारखं असं काहीच नाही आहे ना. तुमच्या सरकारमधला कुठलाही मंत्री, कुठलाही आमदार छाती ठोकून हे सांगू शकतो की आम्ही हे सरकार आणण्यासाठी जीवापाड मेहनत केली. तुम्ही हे सरकार आणण्यासाठी जीवापाड मेहनत नाही केली, तुम्ही ह्या सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना एकत्र आणण्यासाठी किंवा तुमच्या बाजूला घेण्यासाठी जीवापाड मेहनत केली. त्यासाठी मग भले तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये रात्री रात्री हुडी घालून तुम्ही एखाद्या मला तो शब्द वापरणार नाही मी, परंतु तसं तुम्ही जाऊन आला पटकन, तुमची कामं करून आला. हे कामं कोणाची असतात हे महाराष्ट्रातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं स्वतःचं सांगण्यासाठी काय नसतं, तेव्हा जेव्हा नसतं त्यावेळेला लोकं आपलं दुसऱ्याचं सांगून आपला त्याच्यामध्ये छोटासा कुठेतरी काय टाकून चिटकून देतात. महाराष्ट्र सरकारने हा मराठी भाषेवरचा आणि हिंदी भाषेची सक्ती करायचा जो प्रयत्न होता किंवा पहिली ते चौथीला सक्तीनं सर्वसाधारणपणे जे शिकवण्याचा प्रयत्न होता, हा GR आता रद्द केलेला आहे. हा GR रद्द करण्यापाठीमागे तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय आहे की हा GR का रद्द केला? येणाऱ्या मराठी माणसांच्या एकत्रितपणामुळे ह्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली, धास्ती बसली की याच्या पाठीमागे आणखी कुठला नवीन प्लॅन आहे यांच्या डोक्यामध्ये? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ शेअर करा प्रत्येक मराठी माणसांपर्यंत, त्यांना कळू द्या मराठी माणसं एकत्र आली तर दिल्लीचं तख्त देखील हलतं. आणि हे त्रिभाषा सूत्र हे दिल्लीतनंच निघालं होतं आणि तो आज GR जाळला आणि मागे घेतला. हे मराठी माणसांच्या एकीनं ह्यांच्या छातीमध्ये भीतीची धडकी भरलेली. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.